मकर संक्रांती स्पेशल गुळाचा पाक न करता कोणालाही जमणारी, कधीही न बिघडणारी तिळाची वडी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही वडी पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये. अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळाची वडी कशी करायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही इथे. तिळाची वडी बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ चांगले खरपूस असे हे एक चार ते पाच मिनटं मंद आचेवरती खरपूस असे तीळ हे एक वाटी भाजून घेतलेले आहेत. तर तिळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी तिळासाठी एक वाटी शेंगदाणे लागणार आहेत. तर शेंगदाणे देखील मी चार ते पाच मिनटं छान असे खरपूस असे साल निघेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तर आपल्याला एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाण्यांसाठी दोन वाटी इथे गूळ लागणार आहे. तर गूळ हा बारीक असा चिरून घेतलेला आहे मी या पद्धतीने. तर यासाठी आपल्याला लागणार आहे वेलची पावडर. तर इथे मी एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ यासाठी दोन वाटी गुळाचं प्रमाण हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर सर्व साहित्य हे एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले आणि पूर्णपणे थंड झालेले तीळ आपण लावायचं आहे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून तीळ छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पावडर न करता थोडेसे रवाळ असे ही पावडर ठेवलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. जास्त देखील बारीक करायचे नाही. आता एका मोठ्या ताटामध्ये हे बारीक केलेले तीळ आपण काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले होते, साल काढून घेतलेले आहेत. तो देखील ज्या पद्धतीने आपण तीळ बारीक केलेले आहेत त्याच पद्धतीने मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाहीये. हे बघा, अशा प्रकारे शेंगदाणे देखील याच पद्धतीने थोडेसे जाडसर असे बारीक करून घेतलेले आहेत. ज्या ताटामध्ये आपण तीळ बारीक केलेले घालून घेतलेले आहेत त्याच ताटामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट देखील घालून घेणार आहोत. नंतर आपण याच ताटामध्ये एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा वेलची पूड घालून घेऊया. नंतर आपण व्यवस्थित असं सुंठ पावडर आणि वेलची पावडर व्यवस्थित तिळामध्ये आणि शेंगदाण्याच्या पावडरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी तिळाची वडी बनवण्यासाठी लागणारं शेंगदाण्याचं पावडर आणि तिळाची पावडर हे मिश्रण तयार झालेलं आहे.
या पद्धतीने तुपाने व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, तर कढईमध्ये मोठे दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया. मंद आचेवरती साजूक तूप पूर्णपणे मेल्ट करून घेऊया. साजूक तूप पूर्णपणे वितळलं की लगेचच आपण घेतलेला बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. गूळ असा एकदम बारीक चाकूने कापून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे गूळ हा लवकर वितळला जातो, विरघळला जातो. त्यामुळे गूळ कधीही घेताना चाकूने बारीक असा कापून घ्यायचा आहे. तुम्ही इथे गूळ हा किसून घेतला तरीही चालेल. तिळाची वडी बनवताना कधीही लक्षात ठेवायचं की गूळ हा आपल्याला इथे साधाच घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ इथे आपण अजिबात वापरणार नाही. आता मध्यम आचेवरती हा पूर्णपणे गूळ हा आपल्याला इथे मेल्ट करून घ्यायचा आहे, वितळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, फक्त आपल्याला इथे गूळ हा वितळून घ्यायचा आहे. या ठिकाणी गुळाचे खडे अजिबात राहिले गेले नाही पाहिजेत. पूर्णपणे हा गूळ सॉफ्ट असा, मऊ असा वितळला गेला पाहिजे. चला तर मग इथे पूर्णपणे गूळ हा आपण वितळून घेऊया. गूळ आपण इथे पूर्णपणे वितळून घेतलेला आहे. तर गॅस हा मध्यम करायचा आहे आणि आपण तिळाची आणि गुळाची पावडर केलेली आहे ती यामध्ये ती यामध्ये घालून घेणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी गॅस कुठेही मोठा किंवा जास्त मध्यम करायचा नाहीये, तर मंद आचेवरतीच आपण ही पावडर पटापट मिक्स करून घ्यायची आहे. तर ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. गरम कढईमध्येच हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय मिश्रण हे थोडंसं दाटसर किंवा थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे. तर आणखीन एक चार ते पाच सेकंद आपण या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रण हे थोडं थोडं घट्टसर असं झालेलं आहे. तर या स्टेजला आपण या ठिकाणी अगदी अर्धा चमचा साजूक तूप घालणार आहोत. तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित आणखीन मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकताय मिश्रण हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. जसजसं मिश्रण आपण गॅस बंद करून मिक्स करू तसतसं ते थंड होत जातं. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. तयार करून घेतलेलं मिश्रण आपण तूप ग्रीस केलेल्या ट्रेमध्ये लगेचच घालून घ्यायचं आहे. ही कृती आपल्याला फास्ट करायची आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने हे मिश्रण व्यवस्थित एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे जर तुम्ही हे मिश्रण जास्त वेळ गॅसवरती ठेवलं तर मिश्रण हे जास्त कडक होण्याची शक्यता असते. जर गॅस लवकर बंद केला नाही तर मिश्रण हे कडक होण्याची शक्यता असते आणि आपली तिळाची वडी देखील जास्त कडक होते, खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे गॅस हा गॅस हा लगेचच बंद करून घ्यायचा आहे.
मिश्रण व्यवस्थित पसरवले जात नाही जर मिश्रण जास्त कडक झाले तर, त्यामुळे लगेचच आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे इथे. आणि फटाफट हे मिश्रण स्पॅच्युलाच्या मदतीने ताटामध्ये किंवा तुम्हाला हव्या त्या भांड्यामध्ये, ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये देखील तुम्ही हे मिश्रण छान असे सेट करून घेऊ शकता. वाटीच्या किंवा पेल्याच्या बुडाने हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बर्फी किंवा तिळाची वडी ही एकसारखी अशी तयार होईल. बघा, हे मिश्रण ट्रेमध्ये मी सेट करून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण अगदी थंड न करता एक पाच मिनिटं थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण याच्या वड्या कट करणार आहोत. पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर वड्या या व्यवस्थित कट होणार नाही, त्यामुळे मिश्रण थोडंसं कोमट होईपर्यंत आपण वाट बघायची आहे आणि मिश्रण थोडंसं थंड झालं, कोमट झालं की आपण वड्या कट करून घेणार आहोत. हे बघा, हे मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे, कोमट झालेलं आहे. तर गरम गरम असतानाच आपण या वड्या कट करायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथं वडी ही कट करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. जास्त मिश्रण जर थंड झालं तर वड्या या व्यवस्थित कट होणार. चला तर मग तिळाची वडी ही छान अशी चौकोनी शेपमध्ये कट करून घेऊया. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकताय तिळाची वडी मी इथे कट करून घेतलेली आहे. तर लगेचच आपण ट्रेमधून बाजूला न काढता पंधरा ते वीस मिनिटं हे हा ट्रे असाच ठेवून द्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटांनी वड्या ह्या छान असे सेट झाल्यानंतर, थोड्याशा थंड झाल्यानंतर आपण या वड्या ट्रेमधून काढणार आहोत. तर हे बघा, इथे एक अर्धा तास झालेला आहे. आपण वडी ही अशीच थंड होण्यासाठी ठेवून दिलेली होती. तर तुम्ही पाहू शकता दिसायलाही खूप छान अशी ही वडी दिसत आहे. चला तर मी तुम्हाला ट्रेमधून वडी काढून दाखवत आहे. इथे एकदम खुसखुशीत आणि मऊसूत अशी ही वडी तयार होते. तर बघू शकते तुम्ही, सहजरित्या ही वडी आपल्याला ट्रेमधून काढता येत आहे. मस्त अशी खुसखुशीत अशी ही वडी तयार होते, अगदी मऊसूत खुसखुशीत अशी ही वडी तयार होते. तर तुम्हीही बघू शकताय, दिसायलाही खूप सुंदर अशी वडी दिसत आहे आणि चवीला देखील अप्रतिम अशी वडी तयार होते. तर संक्रांतीलाच कशाला, तर तुम्ही थंडीच्या दिवसात, हिवाळ्याच्या दिवसात कधीही तुम्ही या पद्धतीची साध्या सोप्या पद्धतीने अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी तिळाची वडी करून खाऊ शकता. मस्त लागते, चवीला देखील छान.
आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत संक्रांत स्पेशल रेसिपी. तर त्यामध्ये आज आपण फर्स्ट रेसिपी, पहिली रेसिपी केलेली आहे तिळाची वडी. तर तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी इथे तिळाची वडी तयार झालेली आहे. त्या ट्रेमधून बाहेर काढता येते अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी तिळाची वडी तयार झालेली आहे. तर या मकर संक्रांतीला ही तिळाची वडी सर्वांनी घरी नक्की करून पहा. दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी वडी आहे. अगदी मऊसूत अशी वडी तयार होते, तोंडात टाकताच विरघळणारी वडी तयार होते. पाहू शकताय तुम्ही इथे मस्त खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे. मी यातली एक तिळाची वडी फोडून दाखवत आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी मऊसूत अशी तिळाची वडी तयार होते. बघू शकताय तुम्ही एकदम मऊसूत अशी वडी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही साधी सोपी झटपट तयार होणारी रेसिपी? आवडली असेल तर नक्की करून पहा. कमेंट्समध्ये सांगा कशी झाली. घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये, फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये ही वडी तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही ही संक्रांतीसाठी किंवा इतर वेळी हिवाळ्याच्या दिवसामध्ये खायची झाली तरीही झटपट अशी बनवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.